नमस्कार, मी Prashant Kadam. मित्रांनो, आज इंडियन एक्सप्रेसच्या एका बातमीनं भाजपच्या भ्रष्टाचार विरोधी चेहऱ्याचा बुरखा अक्षरशः टराटरा फाडलेला आहे. पत्रकारांनी जरा खोलात जायचं ठरवलं, बेसिक प्रश्न शोधायचं ठरवलं तर एखादं सत्य पण सत्ताधीशांना कसं आरसा दाखवणारं ठरू शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. भाजप ही एक वॉशिंग मशीनच झालेली आहे. एरवी ज्यांच्या विरोधात भ्रष्टाचारी म्हणून आरोप केले जातात तो नेता भाजपमध्ये आला की मात्र पवित्र होतो, याची चर्चा आता सामान्यामध्येही होताना दिसतेच. पण इंडियन एक्सप्रेसनं थोडे कष्ट घेऊन जरा आकडे शोधायचा प्रयत्न केला आणि त्यातून जी माहिती समोर आली ती भाजपच्या पार्टी विथ डिफरन्स आणि न खाऊंगा न खाणे दूंगा या घोषणांच्या अक्षरशः चिंधड्या उडवणारी आहे. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा 25 विरोधी पक्षाच्या नेत्यांनी 2014 नंतर भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यातल्या 23 जणांना आतापर्यंत या केसेसमधून दिलासा मिळालेला आहे. यातल्या 3 जणांच्या केसेस पूर्ण बंद, 20 जणांच्या केसेस कोल्ड स्टोरेजमध्ये गेलेल्या आहेत. आधी वेगानं फिरणारी चौकशी अचानकपणे कशी काय थंडावते? आणि ही आकडेवारी वाचल्यानंतर सुद्धा जर तुमचं रक्त खवळलं नसेल तर खास महाराष्ट्रातल्या तमाम मराठी जनांसाठी बाब म्हणजे या लिस्टमध्ये सर्वाधिक आघाडीवरती कुठलं राज्य असेल तर ते आहे महाराष्ट्र, असं या बातमीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे गर्जा महाराष्ट्र माझा, ज्या महाराष्ट्राला आपण देशातलं आघाडीचं राज्य म्हणून ओळखतो, औद्योगिक, सांस्कृतिक, वैचारिक चळवळीमध्ये देशाला दिशा देणारं राज्य म्हणून ज्या महाराष्ट्राला आपण आजवर पाहतो त्या महाराष्ट्राला आता या यादीमध्ये सुद्धा नंबर 1च्या स्थानावर पाहावं लागतंय. 25 पैकी तब्बल 12 नेते महाराष्ट्रातले आहेत. 2021-22 या काळामध्ये महाराष्ट्रात जेव्हा मविआचं सरकार होतं तेव्हा चौकशी यंत्रणांचा सगळा फोकस आपल्या महाराष्ट्रावरती होता आणि याच काळामध्ये जे आरोप झाले त्यातल्या 12 नेत्यांपैकी लोकांनी पार्टी बदलली. 4 काँग्रेस, 4 शिवसेना आणि 4 राष्ट्रवादी. जसे ते भाजपमध्ये गेले तशा कारवाया थंडावल्या. आता खरं तर विरोधात असताना नेत्यांना चौकशी यंत्रणांचा धाक दाखवणं, CBI cases मागे लावणं ही पद्धत काही देशामध्ये नवीन नाहीये. काँग्रेस सत्तेमध्ये असताना त्यांनी पण हेच केलेलं होतं. इंडियन एक्सप्रेसच्या बातमीमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहेच, पण याच बातमीमध्ये असं देखील म्हटलेलं आहे की पद्धत जुनी असली तरी त्याचा वापर इतका भयानक इतिहासामध्ये झालेला नव्हता, इतका तो अभूतपूर्व आहे. उदाहरण अजित पवारांचं. इकॉनॉमिक ऑफेन्स विंग अर्थात EOWनं ऑक्टोबर 2020 मध्ये MSC बँकेच्या प्रकरणामध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल केला. तेव्हा मविआचं सरकार होतं. शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर ही केस पुन्हा ओपन करण्याची भूमिका घेत होतं, पण अजित पवार नंतर काही दिवसामध्ये NDA सोबत आले आणि त्यानंतर EDची या प्रकरणातली कारवाई पूर्णपणे थंड झालेली आहे.
काही उदाहरणं अशी आहेत की ज्यात नेता भाजपसोबत आला की कारवाई स्लो होते. उदाहरणार्थ सुवेंदू अधिकारी हे पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचे नेते, 2020मध्ये ते भाजपमध्ये आले. चिटफंड घोटाळ्यामध्ये त्यांची चौकशी करण्यासाठी सीबीआय 2019 पासून परवानगीची वाट पाहत आहे. लोकसभा अध्यक्षांनी परवानगी दिली तर आपण कारवाई करू अशी सीबीआयची भूमिका आहे. बघा, म्हणजे संयम असावा तर असा. आसाममधले हेमंत बिस्वा शर्मा आणि अशोक चव्हाण या दोन्ही माजी काँग्रेस नेत्यांची उदाहरणं सुद्धा इंटरेस्टिंग आहेत. हेमंत बिस्वा यांच्यावर 2014 मध्ये सीबीआय चौकशी आणि रेडचा अगदी सपाटा चालू होता, पण ज्या क्षणी 2015 मध्ये ते भाजपमध्ये सामील झाले त्या सरशी त्यांच्यावर एकही केस इंचभर सुद्धा पुढे सरकू शकलेली नाहीये. काही महिन्यांच्या आधी इतक्या वेगानं कारवाया करणाऱ्या सीबीआय आणि ईडीचा हा इतका करकचून ब्रेक कुणी आवळला असेल ही शोधण्यासारखी बाब आहे. आणि तेच अशोक चव्हाणांच्या आदर्श प्रकरणामध्ये 25 पैकी 23 नेत्यांवरची कारवाई थंड बस्त्यात गेली. मग ते 2 नेते कोण उरले ज्यांना अजूनही दिलासा मिळू शकलेला नाहीये असा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. तर हे 2 नेते आहेत माजी काँग्रेस खासदार ज्योती मिर्धा आणि टीडीपीचे खासदार YS Chaudhari. यातल्या ज्योती मिर्धा सध्या भाजपच्या उमेदवार आहेत राजस्थानमधून आणि सध्या संविधान बदलाची विधानं केल्यामुळं त्या वादामध्ये देखील आहेत. आता साहजिकच सीबीआयचं आणि ईडीचं यावरचं उत्तर ठरलेलं आहे. आमची चौकशी ही पुराव्यांच्या आधारे होत असते, जेव्हा योग्य पुरावे मिळतात तेव्हा आम्ही कारवाई करतो असं सीबीआय अधिकारी म्हणतायत. पण पक्ष बदलला की कारवाई थंड कशी होते असं इंडियन एक्सप्रेसच्या वार्ताहरांनी जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांचं उत्तर होतं, काही केसेसमध्ये कारवाई थंड होण्याची कारणं वेगवेगळी असू शकतात, पण या केसेस ओपनच राहतात. तर ईडीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे, दुसऱ्या एजन्सीजनी केस बंद केली की आम्हालाही पुढे चौकशी करणं कठीण होऊन बसतं, तरीही काही प्रकरणांमध्ये आम्ही चार्जशीट दाखल केलेलं आहे, योग्य वेळी कारवाई करू. भाजपमध्ये आलं की चौकशी कशी थंडावते याची अगदी तारखेनिहाय उदाहरणं इंडियन एक्सप्रेसनं आपल्या पान भरून या बातमीमध्ये दिलेली आहेत आणि ती पाहिल्यानंतर तुम्ही थक्क व्हाल. यातली केवळ महाराष्ट्रातली 3 पक्षांची 3 उदाहरणं मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सांगतो आणि त्याच्या सगळ्या तारखा ज्या आहेत त्या आपण नीट लक्षात घ्या, त्याच्यामध्ये खूप इंटरेस्टिंग राजकारण दडलेलं आहे. पहिलं उदाहरण अजित पवार यांचं. ऑगस्ट 2019 मध्ये मुंबई पोलिसांची आर्थिक गुन्हे शाखा FIR दाखल करते. ऑगस्ट 2019 लक्षात घ्या, म्हणजे त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, विधानसभेची निवडणूक व्हायची होती, त्यावेळी आर्थिक गुन्हे शाखेनं ही FIR दाखल केली. सप्टेंबर 2019 ED या आधारावर चौकशीला सुरुवात करते. तोपर्यंत महाविकास आघाडीचं सरकार आलेलं होतं. ऑक्टोबर 2020 आर्थिक गुन्हे शाखा अर्थात EOW closure report सादर करते. ऑक्टोबर 2020 मध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि साहजिकच या सरकारच्याच दबावामुळे तेव्हा क्लोजर रिपोर्ट सादर झाला असेल. एप्रिल 2022 ED Ajit पवारांचं नाव वगळून चार्जशीट दाखल करते. आता ही ती तारीख आहे की ज्यावेळी महाविकास आघाडी फोडण्याचे प्रयत्न चालू होते, एकनाथ शिंदे अजित पवार यांना गळाला लावण्याचे प्रयत्न चालू होते आणि त्या काळामध्ये अजित पवारांचं नाव वगळून ईडीची ही चार्जशीट दाखल झालेली. जून 2022 आपल्याला माहिती आहे शिवसेनेत फूट पडली, शिंदे फडणवीस सरकार आलं आणि ऑक्टोबर 2022 मध्ये EOW पुन्हा या प्रकरणामध्ये चौकशीची मागणी करतं. आता तुम्ही म्हणाल की एप्रिलमध्येच तर ईडीनं अजित पवारांचं नाव वगळून चार्जशीट दाखल केलेली होती, मग ऑक्टोबरमध्ये लगेच EOW पुन्हा अशी का मागणी करतंय? तर अर्थात जो योग्य तो रिस्पॉन्स आहे तो तोपर्यंत मिळाला नसेल, अजित पवार गळाला लागतायत की नाहीत याच्याबद्दलचं प्रश्नचिन्ह असेल आणि तो दबाव वाढवण्यासाठी मग ऑक्टोबर 2020 मध्ये EOW म्हणजे आर्थिक गुन्हे शाखा जी राज्य सरकारच्या अखत्यारीत येते, तेव्हा शिंदे फडणवीसांचं सरकार आलेलं होतं, त्यांनी या प्रकरणामध्ये पुन्हा चौकशीची मागणी केली. जुलै 2023 अजित पवार राष्ट्रवादी फोडून भाजपमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात आणि जानेवारी 2024 मध्ये आर्थिक गुन्हे शाखा आपला दुसरा क्लोजर रिपोर्ट सादर करते. म्हणजे बघा की ऑक्टोबर 2020 मध्ये याच EOWनं क्लोजर रिपोर्ट सादर केलेला होता, तीच EOW अवघ्या 4 वर्षामध्ये आपला दुसरा क्लोजर रिपोर्ट सादर करते. कुठलं सरकार कधी येतंय कधी जातंय याच्यावरती मग भ्रष्टाचाराच्या या केसेसचा तपास आणि त्याचा वेग ठरलेला असतो का, हे या तारखांमधून दिसतंय. आणि आत्ता या सगळ्या प्रकरणाची स्थिती काय आहे तर ईडीनं सध्या हस्तक्षेप याचिका दाखल करून ठेवलेली आहे या क्लोजर रिपोर्टबद्दल. म्हणजे एक कुठंतरी अजून चावी जी आहे ती ईडीकडे अजूनही कायम आहे. हस्तक्षेप याचिका त्यांनी दाखल करून ठेवलेली आहे. अर्थात जोपर्यंत अजित पवार भाजपसोबत आहेत तोपर्यंत याच्यामध्ये काहीही घडणार नाही. आता दुसरं उदाहरण आहे शिवसेनेचे प्रताप सरनाईक यांचं. या पण तारखा खूप इंटरेस्टिंग आहेत. नोव्हेंबर 2020 ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं, शिवसेना एकत्रित होती, त्यावेळी आर्थिक गुन्हे शाखेच्या FIRचा आधार घेत ईडीच्या धाडी पडतात. जानेवारी 2021 मध्ये आर्थिक गुन्हे शाखा क्लोजर रिपोर्ट सादर करते. जून 2022 मध्ये सरनाईक NDA सोबत सामील होतात. सप्टेंबर 2022 मध्ये कोर्ट हा क्लोजर रिपोर्ट स्वीकार करतं, ईडीची केस नामंजूर करतं. आता जून 2022 मध्ये सरनाईक NDA मध्ये सामील झाल्यानंतर बरोबर अगदी 3 ते 4 महिन्यामध्ये सप्टेंबर 2022 मध्येच कोर्टानं क्लोजर रिपोर्ट जो आहे तो स्वीकार केला EOWचा आणि ही केस ईडीची नामंजूर केली. जानेवारी 2021 मध्ये म्हणजे शिंदेंना जॉईन होण्याच्या आधी, ते बंड होण्याच्या आधीच EOWनं क्लोजर रिपोर्ट दिलेला असला तरी कोर्टात तो स्वीकारला गेलेला आहे. नंतर लगेचच ज्यावेळी कन्फर्म झालं की हो, प्रताप सरनाईक आपल्यासोबत येत आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यामुळं अशा पद्धतीनं या फ्लिपफ्लॉपचा तारखांसहित पर्दाफाश जो आहे तो होताना दिसतोय. तिसरं उदाहरण बघा, अशोक चव्हाण, डिसेंबर 2011. अशोक चव्हाणांची केस थोडी वेगळी आहे कारण UPAच्याच काळामध्ये CBIनं त्यांच्यावरती केस दाखल केलेली होती, पण या दाखल केसचा उपयोग 2014 नंतर त्यांच्यावरती एक म्हणजे संभाव्य शस्त्र म्हणून कसा केला गेला हे या तारखेमधून आपल्याला पाहायला मिळेल. डिसेंबर 2011मध्ये CBIची केस, जुलै 2012मध्ये CBI आरोपपत्र दाखल करतं चव्हाणांच्यावरती, जानेवारी 2018मध्ये सुप्रीम कोर्टाकडून कारवाईसाठी स्थगिती, फेब्रुवारी 2024मध्ये भाजपमध्ये प्रवेश आणि सध्या या केसवरची स्थगिती अजूनही कायम आहे. म्हणजे अशोक चव्हाणांच्या बाबतीत जुलै 2012मध्ये म्हणजे UPAचं सरकार असतानाच आरोपपत्र CBIनं दाखल केलेलं होतं. पण लक्षात घ्या की अशोक चव्हाणांच्या बद्दल ते भाजपमध्ये येत आहेत का याची चाचपणी, त्याच्याबद्दलच्या चर्चा, हालचाली या सातत्यानं सुरू होत्या आणि त्यामुळं कदाचित हे प्रकरण असं एक चावी म्हणून ठेवून दिलं गेलेलं होतं. सुप्रीम कोर्टानं 2018 म्हणजे निवडणुकीच्याच वर्षामध्ये थोडंसं आधी त्यांच्या या कारवाईला स्थगिती पण दिलेली होती आणि एक प्रकारे प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा अशोक चव्हाण त्यावेळी भाजपच्या विरोधात थेटपणे आक्रमकपणे बोलत नाहीत अशी टीका, चर्चा त्यावेळी राजकीय वर्तुळामध्ये जी व्हायची त्याची कारणं कदाचित आपल्याला या तारखांमध्ये दडलेली पाहायला मिळू शकतात. आणि मग जेव्हा आता ते भाजपसोबत आलेले आहेत, या केसचं पुढं काय होणार, तर ती थंड बस्त्यात जी गेलेली आहे, स्थगिती जी त्या केसला मिळालेली आहे ती उठण्याची शक्यता कमी आहे. सध्या राजधानी दिल्लीमध्ये एक पोस्टर खूप इंटरेस्टिंग लावलं गेलेलं आहे. अगदी भाजपचं हेडक्वार्टर ज्या ठिकाणी आहे त्याच्या शेजारी तर मोठ्या संख्येनं हे होर्डिंग पाहायला मिळतं. त्याच्यावरती पंतप्रधान मोदींचा चेहरा आहे आणि एक घोषणा आहे, वो कहते हैं भ्रष्टाचारी बचाओ, मोदी कहते हैं भ्रष्टाचार हटाओ. म्हणजे एक प्रकारे केजरीवाल यांच्यावरती ॲक्शन झाल्यानंतर विरोधकांनी जी एकत्रितपणे रॅली घेतली आणि या कारवाईचा निषेध केला त्याच्याबद्दल आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी भाजपने ही घोषणा दिलेली आहे. पण खरोखर असं आहे का? कारण जर 25 पैकी 23 नेते ज्यांच्यावरती भाजपनंच आरोप केलेले होते ते नेते ज्या क्षणी भाजपमध्ये आले त्याच्यानंतर त्यांच्यावरची कारवाई कशी थांबली याचा अगदी तारखांनिहाय तपशील जो आहे तो इंडियन एक्सप्रेसनं दिलेला आहे. आणि त्यामुळं या सगळ्या प्रकरणानंतर तरी भ्रष्टाचाराबद्दलची भूमिका ही केवळ प्रचारापुरती आहे का, विरोधकांना दडपशाही करण्यासाठी आहे का, विरोधकांचेच हातपाय बांधण्यासाठी किंवा त्यांना धाक दाखवून आपल्या पक्षामध्ये आणण्यासाठीचीच ही कारवाई आहे का, याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर युवक काँग्रेसचे जे नेते आहेत BV Shrinivas, त्यांनी या सगळ्या घटनेनंतर एक शंका व्यक्त केलेली आहे की कदाचित इंडियन एक्सप्रेसनं ही बातमी छापली म्हणून त्यांच्यावरती सुद्धा लवकरच ईडीची धाड कारवाई जी आहे ती होऊ शकते. अर्थात श्रीनिवास राजकीय पक्षाचे नेते आहेत, भाजपवरती टीका करणं त्यांचं काम आहे, पण लक्षात घ्या की अशा पद्धतीनं कारवाया याच्या आधी सुद्धा झालेल्या आहेत. ज्यावेळी दैनिक भास्करनं उत्तर प्रदेशामध्ये कोविडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं गंगा नदीवरचे मृतदेह दिसत होते त्याच्याबद्दलचं इन्व्हेस्टिगेशन केलं होतं, फोटो छापले होते, त्याच्यानंतर याच भास्कर ग्रुपवरती ईडीच्या चौकशा कारवायांचं सत्र सुरू झालेलं होतं. आता इंडियन एक्सप्रेसवरती तीच वेळ येते का हे बघावं लागेल. तुम्हाला नेमकं या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ संपताना मी तुम्हाला फक्त अजून एक छोटंसं भाषण ऐकवणार आहे, त्याच भाषणावरती आपण आजचा व्हिडिओ एंड करणार आहोत. हे भाषण आहे राजकमल झा यांचं. गोयंका अवॉर्ड्स जे इंडियन एक्सप्रेस ग्रुपचे अवॉर्ड्स असतात त्या अवॉर्ड सोहळ्यामध्ये त्यांनी हे भाषण केलेलं होतं. अर्थात या सोहळ्यासाठी स्पॉन्सर जरी अदानी असले तरी राजकमल झा यांनी या व्यासपीठावरती केलेलं रोखठोक भाषण जे आहे ते खूप चर्चिलं गेलेलं होतं. याच्या आधी काही दिवस पूर्वीच इंडिया टुडेच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या मालकांनी पंतप्रधान मोदींचं गुणगान केलेलं असताना आणि विरोधी पक्ष आणि सरकार यांच्या लढाईमध्ये पत्रकारांनी किंवा माध्यमांनी पडण्याचं गरज नाहीये, आम्ही केवळ ती बॉक्सिंग मॅच बघत राहणार, आमच्यावरती तुम्ही ती जबाबदारी टाकू नका, असं जेव्हा इंडिया टुडे ग्रुपचे मालक म्हणतात त्यावेळी इंडियन एक्सप्रेसच्या राजकमल झा यांनी एक भाषण करून देशातल्या पत्रकारितेची जी सध्या अवस्था आहे त्याच्याबद्दल परखड भाष्य केलं होतं. ते जाता जाता ऐका. याच भाषणावरती आपण हा व्हिडिओ संपवतोय. अशाच वेगळ्या निर्भीड प्रयोगांसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अधिकाधिक लोकांपर्यंत देखील पोहोचवा ही विनंती.
For journalists and for journalism, year after year, case after case, that starlight has illuminated the road ahead. From scrapping the ban of a publication, Romesh Thapar, 1950, to protecting the media from executive interference in Indian Express 1984, to extending free speech online, Shreya Singhal in 2015, to ensuring a journalist's personal liberty in Arnab Goswami 2020. The court has kept pushing back at the state to expand our freedoms.
That's why when the lights dim, when a reporter is arrested under a law meant for terrorists, when another is arrested for asking a question, when a university teacher is picked up for sharing a cartoon, a college student for a speech, a film star for a comment, or when a rejoinder to a story comes in the form of a police FIR, we turn to the North Star for its guiding light. More so because, as Chairman Mr. Goenka said, a free media and an independent court are kindred spirits. The health of one has serious implications for the health of the other. Both secure an invaluable space. The work we celebrate this evening comes from that space. So thank you, sir. Thank you to the winners. We know that an abusive social media post is more fun to read. Summoning righteous rage needs no effort. Being afraid is very easy. But it's reporting like yours with fairness and accuracy, with a rigor for detail and a respect for the contrary, that best makes the case for journalism.